लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून जिल्हाभरात अवैध दारूविरुद्ध छापे टाकण्यात येत आहेत. याच मोहिमेअंतर्गत पंढरपूर विभागाच्या दुय्यम निरीक्षक श्रद्धा गडदे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे त्यांनी गुरुवारी दुपारच्या सुमारास पंढरपूर तालुक्यातील शेगाव दुमाला गावाच्या हद्दीत पाळत ठेवली असता बालाजी विश्वनाथ चौरे वय एकोणतीस वर्ष राहणार पेनूर तालुका मोहोळ व आकाश राजकुमार बनसोडे वय चोवीस वर्ष राहणार बेंदवस्ती कासेगाव तालुका पंढरपूर हे दोघेही त्यांच्या मोटरसायकलीवर प्लास्टिक पोत्यात गोवा राज्यात विक्रीस असलेली व महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेल्या विदेशी दारूची वाहतूक करताना आढळून आल्यानं त्यांच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा नोंदवण्यात आला. या कारवाईत दोन्ही आरोपींच्या विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यांच्या ताब्यातून दोन मोटरसायकली, साडेसातशे मिली क्षमतेच्या रॉयल क्लासिक विस्कीच्या गोवा विदेशी दारूच्या साठ बाटल्या, एक मोबाईल असा एकूण एक लाख शहात्तर हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. दोन्ही आरोपींना माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी पंढरपूर यांच्या न्यायालयात हजर केला असता त्यांना एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पुढील तपास दुय्यम निरीक्षक श्रद्धा गडदे करतायत. ही कारवाई पंढरपूर विभागाचे निरीक्षक पंकज कुंभार, दुय्यम निरीक्षक श्रद्धा गडदे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक जीवन मुंढे, जवान प्रकाश सावंत, विजयकुमार शेळके व वाहन चालक रामचंद्र मदने यांच्या पथकाने पार पाडले. Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.